Legal in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे, अटक झालेल्या व्यक्तीचे अधिकार कोणते आहेत. भारतीय राज्यघटना ही प्रत्येक नागरिकाचे रक्षण करते. तसेच प्रत्येक नागरिकाप्रमाणे अटक झालेल्या व्यक्तींचे सुद्धा काही अधिकार आहेत. हे अधिकार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अमर पवार आणि आज आपण बघणार आहोत अटक झालेल्या व्यक्तीचे अधिकार. जसे की आपण जाणताच, अटक केलेला व्यक्ती किंवा एखाद्या गुन्ह्यातील आरोपी जोपर्यंत त्याच्यावर तो गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तो निर्दोष असतो. त्याचप्रमाणे अटक केलेल्या व्यक्तीचे सुद्धा अनेक अधिकार आहेत. जसे की आता आपण पहिला अधिकार बघूया, तो म्हणजे अटक झालेल्या व्यक्तीला पोलिसांना अटकेचे कारण सांगावे लागते. जर एखाद्या व्यक्तीला पोलीस अधिकाऱ्याने अटक केलेली असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्याला त्या व्यक्तीला अटकेचे कारण सांगणे हे त्या अधिकाऱ्याचे कर्तव्य आहे. तसेच भारतीय राज्यघटनेच्या कलम 22नुसार आरोपीला अटकेचे कारण जाणून घेण्याचा अधिकार आहे. तसेच CrPCच्या कलम 50नुसार पोलीस अधिकाऱ्याने त्या व्यक्तीला गुन्हा व अटकेचे कारण सांगणे त्याचे कर्तव्य आहे. पोलीस अधिकाऱ्याने त्या व्यक्तीला गुन्हा व अटकेची कारणे याची सर्व माहिती दिली पाहिजे. दुसरा अधिकार आहे जामिनावर सुटण्याचा अधिकार. एखाद्या व्यक्तीला जामीनपात्र गुन्ह्यामध्ये अटक झाली असेल तर जामिनावर सुटण्याचा त्याला अधिकार आहे. जामिनाची व्यवस्था केल्यानंतर योग्य जामीनदार व न्यायालयाने दिलेल्या अटी शर्तींची पूर्तता केल्यानंतर त्या व्यक्तीला सोडले जाते. तिसरा अधिकार आहे कोर्टासमोर हजर करण्याचा अधिकार. मित्रांनो, अनेक वेळा आपण बघतो की एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते आणि त्याला 24 तासाच्या आत कोर्टासमोर हजर केलं जात नाही. असं का होतं? कारण पोलीस अधिकाऱ्याने त्या व्यक्तीला अटक केल्यानंतर कशाचाही विलंब न करता कोर्टासमोर हजर करणे हे त्याचे कर्तव्य आहे. तसेच भारतीय राज्यघटनेच्या कलम 22नुसार अटक केलेल्या व्यक्तीला 24 तासाच्या आत कोर्टासमोर हजर करणे हे बंधनकारक आहे. तसेच CrPCच्या कलम 55नुसार सुद्धा पोलीस अधिकाऱ्याने 24 तासाच्या आत त्या व्यक्तीला कोर्टासमोर हजर केले पाहिजे. पुढचा अधिकार आहे कायदेशीर सल्ला घेण्याचा अधिकार. अटक केलेल्या व्यक्तीला आपल्या पसंतीच्या वकिलांशी सल्लामसलत करण्याचा तसेच कायदेशीर सल्ला घेण्याचा अधिकार आहे व तो कायदेशीर अधिकार कोणीही नाकारू शकत नाही. पुढचा अधिकार आहे मोफत कायदेशीर मदत मिळवण्याचा अधिकार. अटक केलेल्या व्यक्तीला सरकारमार्फत वकीलसुद्धा मिळू शकतो. जर तो आरोपी वकील देण्यास कार्यक्षम नसेल तर तो कोर्टामार्फतसुद्धा म्हणजेच सरकारमार्फतसुद्धा वकील मिळवू शकतो आणि ही सर्व प्रक्रिया मोफत असते. पुढचा अधिकार आहे वैद्यकीय चाचणी करून घेण्याचा अधिकार. मित्रांनो, अनेक वेळा आपण बघतो एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये नेले जाते, कारण त्याचे वैद्यकीय तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे असते. वैद्यकीय तपासणीमुळे त्याची वर्तमान आरोग्य स्थिती लक्षात येते.
तसेच अटक झालेल्या व्यक्तीची वैद्यकीय तपासणी करणे हे त्या अटक झालेल्या व्यक्तीचा अधिकार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.